मुंबईमध्ये फक्त स्थानिक मुंबईमध्ये काही ठिकाणी पाणी साचलेलं होतं रस्ते सगळं अडचण झालेली होती पण मला वाटतं आता परिस्थिती निवड चाललेली आहे सर्वत्र ज्या ज्या ठिकाणी ओरटो झाले धरणं त्या ठिकाणी पाणी सोडण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे राज्यात गेल्या दोन दिवसापासून पाऊस मोठ्या प्रमाणात होतोय रेड अलर्ट आहे ऑरेंज अलर्ट आहे जवळपास सहा म्हणजे पुणे पुण्याचा घाट रायगड रत्नागिरी आ, मुंबई ठाणे पनवेल पालघर मला वाटतं या ठिकाणी सहा सात ठिकाणी रेल्वे आहे पण परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे गेल्या दोन दिवसापासून रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालेला आहे मुंबईमध्ये फक्त स्थानिक मुंबईमध्ये काही ठिकाणी पाणी साचलेलं होतं रस्ते वाहतुकीला अडचण झालेली होती रेल्वेवर काही अंशी परिणाम झालेला होता पण मला वाटतं आता परिस्थिती निवडत चाललेली आहे मी येईपर्यंत आता मी नांदेडला आलो पण मी येईपर्यंत मुंबईमध्ये पाऊस अधिक होता पण मला असं वाटतं की अजून एकवीस तारखेपर्यंत हाय अलर्ट त्या दिलेला आहे पण असे कुठे फार गंभीर परिस्थिती ना, वगळता कुठे फार नाहीये कारण इथे जवळपास नऊ कॅज्युअलिटी झालेल्या आहेत जनावरं वाहून गेलेले आहेत म्हणजे अकरा बारा जण राज्यामध्ये दगावलेत त्यापैकी नऊ जण हे नांदेड बदले आहेत आणि म्हणून मुखेडला तर मी मुद्दा म्हणून माननीय मुख्यमंत्री मोदयांनी मला पाठवलेला आहे तिथली परिस्थिती तिथे लोकांना मदत काय करता येईल त्या संदर्भात माहिती घेतो अधिकारी सगळ्या सोबत आहेत पुढे गेलेले आहेत कालपासून आम्ही लोकांना ज्यांना तिथून शिफ्ट करायचं होतं हलवायचं त्यांना सर्वांना हलवलेलं आहे त्यांची राहण्याची सगळी व्यवस्था त्या ठिकाणी केली आहे खाण्यापिण्याची व्यवस्था केलेली आहे के के आणि मी थोड्याच वेळामध्ये एक तासा दीड तासामध्ये स्पॉटवर त्या ठिकाणी जाणार येथील ते पण येतील कॅबिनेट होती अचानक सगळे घडलेलं आहे मला वाटतं ते पण त्या घेणतील पण मी आलेलो आहे ना ती माहिती मी आता घेतो काय असेल काय नाही मला माहिती नाही कशामुळे झालं कशामुळे पाच सहा लोकांना आपण काढू शकलो नाही मला त्या संदर्भामध्ये भेटल्यावर लेंडी धरणाचे जे सगळे अधिकारी आहेत त्या ठिकाणी प्रशासन आहेत बाजूच्या राज्यामध्ये आम्ही सगळ्यांशी संपर्क साधतो आमचे अधिकारी मी त्या खात्याचा मंत्री आहे माझ्याकडे मला एकाचा भाग नाहीये पण सगळ्यांची संपर्कामध्ये आम्ही होतो सर्वत्र ज्या ज्या ठिकाणी ओवर झाले धरणं त्या ठिकाणी पाणी सोडण्याचं सो काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे संपर्कही आमच्या सगळ्यांशी होता पण आता इतकी घटना का घडली का लोकांना बाहेर काढू शकलो नाही त्या संदर्भ मी माहिती त्या ठिकाणी घेतो ठीक आहे ठीक आहे त्याबद्दल मी आता माहिती घेतो मला काहीच माहिती कोण काय कराल ते कदाचित दुसऱ्या भागामध्ये असतील काल मला आमदार इथेच होते मला वाटतं तीन चार ठिकाणी सगळ्या हे अतिवृष्टी झालेली आहे गावांना जाडचे रस्ते बंद पडलेले होते अनेक ठिकाणी शेत्या वाहून गेल्या दुसऱ्या भागामध्ये असेल तर दाजीरा मी त्यांना भेटल्यावरच तुम्हाला कळेल पण निश्चित शासनाकडून कुठलीही कमी पडणार नाही आम्ही सर्वतोपरी मदत त्यांना आदेश मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी केलेले आहेत सर्व मदत आम्ही त्या ठिकाणी करू